त्यावेळेस हे आमदार साहेब काय म्हणले, हे डुकर म्हणले उसामध्ये घुसलेत म्हणले. आता मान्य आहे आम्ही डुकर हो, अहो आम्ही तरी चार पाच धांडे तोडले असतील ते डुकर म्हणून उसात जाऊन. तुम्ही तर अख्खा कारखाना गेला तर सगळे रानडुकर झाले की हो.
रात्री अकरा वाजता तिकिटाच्या दिवशी मी तुम्हाला फोन केला होता की साहेब तुम्ही तिकीट घ्या म्हणून. तुम्ही त्यावेळेला मी तुम्हाला विनंती केली होती की साहेब या माणसाला तुम्ही तिकीट देऊ नका. जो माणूस दहा वर दहा वर्ष पितृतुल्य म्हणला, जो माणूस दहा वर्ष तुम्हाला काका म्हणला, आज तो माणूस या मतदारसंघामध्ये अरे रावीची भाषा करतोय. अरे निवडणूक लढवली तुम्ही, तुमचे ध्येय धोरण घेऊन लोकांसमोर जा, आम्ही आमचे ध्येय धोरण घेऊन लोकांसमोर जातो, पण अरे रावीची भाषा करू नका. काल तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जो प्रकार केला आमदार साहेब, तो शंभर टक्के चुकीचा आहे. तो बिलकुल साहेबांनी तुम्हाला मोठं केलं. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये देखील साहेब कुणाचा प्रचार करत नाहीत. आमदार साहेब ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये साहेबांनी तुमचा प्रचार केला. जिल्हा परिषदला तुम्हाला निवडून आणलं. सात वर्ष वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचा तुम्हाला सभापती ठेवलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पराभूत होण्यामध्ये देखील आमदार साहेब तुम्हीच जबाबदार आहेत. ज्या वेळेला मार्केट कमिटीला पहिली वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पॅनलमध्ये होते, त्यावेळेला ज्येष्ठ म्हणून निरंजन पाटील इंगोले पॅनलमध्ये होते. आजही राजू पाटील इंगोले या मंचावर आहेत. त्यावेळेला निरंजन पाटील इंगोलेला सभापती करायचं होतं, पण तुम्ही त्यावेळेला देखील बेईमानी केली. त्यावेळेला तुम्ही सभापती झाले, त्यामुळं कुरुंदा भागातील माणसं आपल्या विरोधात गेले आणि त्या ठिकाणी दोन हजार चौदाला आपला पराभव झाला. एवढं देखील साहेबांनी पचवलं, एवढं सहन केलं की माझा कार्यकर्ता आहे, जाऊ द्या, चुकला असेल तरी तुम्हाला पोटामध्ये घेतलं, तरी तुम्हाला दोन हजार एकोणीस ला तिकीट दिलं. आणि आज तुम्ही त्या ठिकाणी सांगताय की साहेब बाहेर निघाले, तुम्ही आज आतिश भाईवर टीका करता. अरे ज्या माणसाची ओळख आतिश भाई, जे साहेब जे का साहेबाचे कार्यकर्ते तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून आतिश भाईची देखील कोणाला ओळख नाही, पण आज त्या ठिकाणी साहेबांसाठी आतिश भाई बाहेर पडलेत, साहेबांसाठी त्यांचा लेक त्यांचा मुलगा बाहेर पडलाय, तर तुमच्या अंगाची आग व्हायचं काय कारण आहे? एक जर बाप त्या ठिकाणी लढत असेल तर त्या बापाचा कोणताही मुलगा जर तरुण असेल, जर बाप त्या ठिकाणी लढत असेल तर कोणताही मुलगा त्या ठिकाणी घरामध्ये बसत नाही, तो बाहेर पडतो. आणि आतिश भाईवर तुम्ही टीका करताय. अरे जो माणूस त्या ठिकाणी आज साहेबाचं पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये वय, त्यांनी कधी आतिश भाईला त्या ठिकाणी बाहेर काढलं नाही. आज आतिश भैया साहेबासाठी काम करतायत, तुम्ही त्यांच्यावर टीका करतायत. किती खालच्या पातळीवर गेलं पाहिजे माणसांनी, किती म्हणजे काही गोष्टीला सीमा असतात. आपण सगळ्यांनी देखील मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. चांगलं कोण वाईट कोण हे आपण देखील समजून घेतलं पाहिजे. दांडगावकर साहेब या विधानसभा मतदारसंघामध्ये दांडगावकर साहेब असतील, आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब असतील, आपल्या विरोधामध्ये असू द्या, पण जर एखाद्या वेळेला राजकारणाचा दर्जा ठेवून कोणी राजकारण केलं असेल तर त्या माणसाचं नाव घेतलंच पाहिजे. या दोघांनी या विधानसभा मतदारसंघात तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष राजकारण केलं, पण कधी गावच्या ग्रामपंचायतमध्ये गावच्या ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप केला नाही, कधी त्या ठिकाणी सोसायटीमध्ये हस्तक्षेप केला नाही, एक दर्जा ठेवून राजकारण केलं. आज तुम्ही लोकांना सांगता, अरे मी तुला सोसायटीचं कर्ज देतो, कोणाला सा पोरांना सांगतात कोणाच्या तुला बँकेवर त्या ठिकाणी घेतो. अरे काय करता तुम्ही? बँकेला देखील साहेब तुम्ही जर त्या ठिकाणी पाठीमागे नसते तर त्या ठिकाणी बिलकुल निवडून आलं नसते. आज त्या ठिकाणी सांगतायत कारखान्याच्या निवडणुका घ्या, मार्केट कमिटीच्या निवडणुका घ्या. अरे काय सांगता तुम्ही मार्केट कमिटीचं? कुठे आमचे एमडी आंबोरे साहेब? आंबोरे साहेब कुठे? हात वर करा. आमच्या एमडी आंबोरे साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी चित केले, आणखी काय पाहिजे? मार्केट
त्यावेळेस हे आमदार साहेब काय म्हणले, हे डुकर म्हणले उसामध्ये घुसलेत म्हणले. आता मान्य आहे आम्ही डुकर हो. तुम्ही काल टोकाळीवर आलते, टोकाळीवर आले, साहेबांना तिथं सांगितलं आम्हाला की शेतकऱ्यांसाठी हा कारखाना चालू करायचा, तुमची भागीदारी आहे तिथं पंचवीस टक्के, आम्हाला काल कळालं. अहो आम्ही तरी चार पाच धांडे तोडले असतील ते डुकर म्हणून उसात जाऊन, तुम्ही तर अख्खा कारखाना गिळायचा सगळे रान डुकर झाले की हो. आम्हाला शेतकरी आहेत आम्ही, आम्हाला वाटते बा कारखाना चालायला पाहिजे. तिथं जे दांडेगावकर साहेबांनी कारखानाच्या मशिनरी घेण्यासाठी साखर निर्मितीची मशिनरीच नव्हती त्या काळामध्ये, खराटे साहेबाच्या काळामध्ये सव्वा कोटी रुपये तिथे दिलेले आहेत. आमच्या शिवाजी दादानं सांगितलं की मी सात कोटी टाकले, पंचवीस कोटी घेऊन गेला घराकडे, पंचवीस कोटी. त्या भागातल्या शेतकऱ्यांना विचारा, काल आले पुन्हा सांगितलं तिथं कर्मचारी उपोषणाला बसले होते, तुम्हाला सगळ्यांना घेतो, सगळ्यांची एफ आर पी देतो. आणि काल परवाची एक वार्षिक सर्वसाधारण सभा होती साहेब, पन्नास काळे कपडे घालून गुंड, तुम्ही आतापर्यंत चाळीस सभा घेतल्या, एखादा पोलीसवाला कधी उभा केला का शेतकऱ्याच्या पुढे? चाळीस गुंड कस काय तिथं, काय त्यांच्यावर काय भारत पाकिस्तानचं युद्ध होतं का तिथं? अशी परिस्थिती आहे. आणि ते ज्या मी सांगितलं तिथं अकरा नाही सतरा संचालक होते, त्यांनी अकरा जणांना सह्या केल्या. त्यांना म्हणलं खरं टोकायची शपथ घेऊन सांगा की हा करार पारित झालाय म्हणून आम्ही इथून उठून जातो. सगळ्यांनी सांगितलं हा करार पारित झालाच नाही. तरी बी आमचे आमदार साहेब म्हणतात की हा कारखाना चालवण्यासाठी तुळजाईला आपण भाडे तत्वावर दिलेला आहे. आता मी तर सांगतो साहेब, आपण आता या चार महिन्यामध्ये कॅबिनेट मंत्री होणार आहात, हा शंभर टक्के काम कारखाना गिळण्याचं चालू आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल शंभर टक्के होणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे. मित्र हो, आज माझ्या मनानं रुंज गुणपर्यंत आमच्या शहर सेट टोकायची.
ह्या गोष्टीच्या आणि सांगायचं की मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकऱ्यासाठी लढतो. आणि आजच सांगितलं की कारखान्यात माझं काहीच नाही, मग कारखान्यात तुम्ही तिथं कशाला यायले आमच्या तिथं भागात? तुम्ही संच साधेच तिथले हे सुद्धा नाहीत, सभासद नाहीत. मग शेतकऱ्यांचा एवढा पुळका आहे तर साहेबासोबत राहा आणि साहेबांनी जे भाग भांडवल टाकले त्यांना चलू द्या ना. तुम्ही आज जर पैसे मागायचे शेतकऱ्यांना का जिंतूरला जाऊन तिथं हे करायचं का? तिथं साधी सर्वसाधारण सभा घ्यायची म्हणजे तर पन्नास पन्नास गुंड आणून तुम्ही सभा घेता. उद्या एखादा शेतकरी माझा जाऊन त्या बाईला तिथं भांडू शकते का पैशासाठी? मग आपल्या तालुक्यातला माणूस आहे, चलू दे ना कारखाना. तुम्ही तुम्ही आमदार आहेत या तालुक्याचे, एखाद्या शेतकऱ्याचा इतका जर तुम्हाला पुळका आहे तर आपल्या तालुक्यातल्या माणसाला चलू द्या कारखाना.